पाठिंब्यावर मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि हा उमेदवारी अर्ज दाखल करताना या ठिकाणी माझे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांना देखील जनतेनं त्या ठिकाणी वर्गणी देऊन जिल्हा परिषद सदस्य केलं, आमदार केलं, खासदार केलं. त्याच धर्तीवर माझ्या या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांनी, खास करून पारगावच्या लोकांनी, म्हणजे पारगावच्या जनतेनं, शेतकऱ्यांनी मला निवडणुकीसाठी या ठिकाणी 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. मी आयुष्यभर आपला ऋणी राहील. याआधी देखील मला टाटा पंचसारखी गाडी शेतकऱ्यांनी वर्गणी काढून त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याही वेळेला मला कोणाच्या दारात पैसे मागायला जायला लागलं नाही. आणि आत्ता देखील शेतकऱ्यांनी चंग बांधलेला आहे आणि याची सुरुवात या ठिकाणी पारगावपासून झालेली आहे. आणि पारगाव हे पहिल्यापासून माझ्यावर प्रेम करणारं गाव आहे आणि मी देखील त्यांच्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे. ते सांगतील तेव्हा त्यांच्या हाकेला मी ओ दिलेली आहे आणि म्हणून त्यांनीच आज ही सुरुवात केली आणि पहिल्यांदा पारगावच्या या शेतकऱ्यांनी मला 11,000 रुपयाची देणगी या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेली आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे, ऋणी आहे. आपण सगळ्यांनी माझ्यावर जे प्रेम केलं, मी आपलं प्रेमाचा उतराई कधीच होऊ शकणार नाही. परंतु तुम्हाला एकच शब्द देतो, या बिल्ल्याशी प्रामाणिक कायम राहणार आहे, शेतकऱ्याशी गोरगरिबाशी कायम प्रामाणिक राहणार आहे. आपण राजकारण किती घाण झालेलं आहे आपण पाहिलं आहे, नीतिमत्ता तत्व सगळी संपलेली आहे, परंतु एक आशेचा किरण म्हणून मी तुमच्याकडं सातत्यानं प्रामाणिक राहणार आहे. माझं काही चुकलं तर माझा कान धरण्याचा अधिकार तुम्हाला आहे, परंतु कायम सातत्यानं तुमच्याशी प्रामाणिक राहील, कधीही बेईमानी करणार नाही. इमानदारी माझ्या रक्तात आहे आणि शेवटपर्यंत हा छातीला लावलेला बिल्ला, माझी अंत्ययात्रा देखील हा बिल्ला लावूनच जाईल आणि तुमच्याशी प्रामाणिक राहील, जीवाची बाजी लावून लढन. आणि तुम्ही असंच प्रेम माझ्यावर ठेवा आणि मी देखील सदैव तुमच्या प्रेमामध्ये राहील. मला देखील माझ्या भावना या ठिकाणी उचंबळून येतात, कारण आज या कलियुगामध्ये सगळीकडं अंधार झालेला आहे आणि तुम्ही सगळी लोकं मला जीव लावताय, मला प्रेम देताय आणि मी तुमच्या प्रेमाचा उतराई 7 जन्मसुद्धा होऊ शकत नाही. म्हणून मला या ठिकाणी माझं हृदय भरून येतं आहे की आज समाजामध्ये प्रेम करणारी, जीव लावणारी माणसं देखील आहेत आणि ही प्रामाणिकपणाची सच्चाईची लढाई मी तितक्याच इमानदारीने लढेल, एवढाच शब्द आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.